नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय जय अज अजिता सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाही माम. तुझ्या वशिला वाचून अवघेच देवा आहे शिन, कुडी माझी नसल्या प्राण कोण विचारी मढ्याते. सरोवराची दिव्य शोभा तोयामुळे पद्मनाभा, रसभरीत आतला गाभा टरफला ते महत्वानी. तुझी कृपा त्याच परी शरणागता ते समर्थ करी, पापताप दैन्यवारी हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन, समर्थ गेले निघून. तेने बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्नपाणी, समर्थांचा ध्यासमणी, न हाले दृष्टीपासोनी गजाननाचे रूप ते. जिकडे पहावा तिकडे भास, हो लागला त्यांचा खास. याचे नाव श्रोते ध्यास, उग्या नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वत्सशुद्धी करी साची, तैसी बंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे हितगुज सांगावया जागा नव्हती कोठे तया, वडिलांपासी बोलावया छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले विचारांचे काहूर झाले. शेगाव अवघे धुंडाळीले परीन पत्ता लागला. घरी येता वडील पुसती भवानीराव सन्मती, बाळा तुझी आज वृत्ती कारे झाली चंचळ, चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे म्लानपणा, ऐशा असह्य यातना होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तरण ज्वान, नाही कशाची तुला वान, ऐसे साच असोन चिंतातुर दिसतोसी, किंवा शरीरी काही व्याधी होतसे ती सांग आधी. चोरून पुत्र ठेवीन कधी, गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी, घरी होती जमेदारी परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजी पंत वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इतंभूत हकीकत त्यांना निवेदिली. ते बोलले, बंकटलाला तुझा वृत्तांत मी ऐकिला. तू जो पुरुष कथिसी मला तो योगी असावा कोणीतरी. योग्या वाचून येशा क्रिया मिळती न कोठे पहावया, पूर्व सुकृत वाचोनिया होणे न दर्शन अशांचे. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य, भेटता ते तुझ लागून ने मलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवसचार गेले निघून साचार. बंकटलालासी तिळभर विसर न पडे तयाचा. गोविंदबुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार, ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होत असे. लौकिक यांचा वाराडांत होता मोठ्या प्रमाणांत. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. धावू लागल्या नरनारी कीर्तन ऐकाया कारणे. बंकटलालाही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटला पितांबर नामजंचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार. त्याचे समर्थांचा समाचार बंकटलालाने कथन केला. दोघे कीर्तना चालले तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बैसलेले फरसावरी ते धवा. मग कशाचे कीर्तन? गेले उभयंता धावून. जेवी द्रव्य घटाते पाहून कृपण जाय हपापोनी. वा चातका ते स्वाती घन वा मोरासी मेघदर्शन, किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे.
तैसे उभयंतासी झाले. दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले, काही आणू का खावया? महाराज बोलले त्यावरी, तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चुन अर्धी भाकरी आणून ठेविली हातावरी तया योगेश्वराच्या. चुन भाकरी खात खात वदले पितांबरासी समर्थ, जा जाऊन ओढ्याप्रत तुंबा भरून आण पाणी. पितांबर बोले, गुरुराया, ओढ्यास पाणी अल्पसदया, पाण्यात तुंबा बुडावया मुळी नाही अवसर. इतुके असून ते पाणी खराब केले गुरांनी, तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणितो तुंबा भरून. ते बोलले गजानन, दुसरे पाणी नको आम्हा, नाल्याचेच आण पाणी. आता तुंबा बुडवूनी उगीच ओंजळी ओंजळीनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पितांबर तत्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे नीर कोठे न त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतकेच तेथे होते जल. करून हाताची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आड विहीर चिंतावला पितांबर. हिया करून अखेर तुंबे स्पर्शी केला जला. तो ऐसे झाले अघटित. तुंबा ठेवावा जेथ जेथ तो बुडे तेथ तेथ. खळगा पडून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान. आले तैसे पाहून शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे, ही ऐसी स्थिती की आज झाली निशिती. ती योगेश्वराची साच शक्ती संशय येथे धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराच्या सानिध्याला. त्याचा समर्थ स्वीकार केला झुणका भाकर सेविल्यावर. बंकटलालासी सुपारी मागते झाले साक्षात्कारी. अरे माळिनीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून, फोडून देई मज कारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु. सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुंदडी तांब्याचे. खडकू दुंदडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी तया वऱ्हाड प्रांतात. पैशाप्रती पाहून महाराज बोलले हसून, काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी? हे नाणे तुमचे व्यवहारी, मला न त्याची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहत असे. ते तुझ्याजवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तू ते. याचा विचार चित्त ते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण. मी लिंबापाशी बैसून कथा त्याची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बैसले. गोविंद बुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणासी भागवताचा घेतला होता एक साचा श्लोक एकादश स्कंधाचा हंसगीतामधील. बुवांनी पूर्वार्धा विशद केले, त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंद बुवा मनात, हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जा ते घेऊन मंदिरा याहो कीर्तन श्रवणास. बंकटलाला पितांबर अनेक मंडळी निघाली तर समर्थांचे साचार कीर्तनासी आणावया. केली विनंती अवघ्यांनी. श्रोते अतिविनयानी परी बसल्या जागेपासून मुळीन महाराज हल्ले हो. गोविंद बुवा अखेर येऊन जोडीती झाले कर. कृपा करावी एकवार, चला शिवाच्या मंदिरी, तुम्ही साक्षात शंकर, बरे न बसणे बाहेर.
धन्या वाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदेले, म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती, वेळ न करा गुरुमूर्ती, चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ वदले तत्वता, ठेवी एक वाक्यता भाषणे गोविंदा लव मात्र. तू इतक्यात प्रतिपादिले, अवघे ईश्वर व्यापिले, आत बाहेर काही न उरले, मग हा ऐसा हट्ट का? जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे, शब्द छलासी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी, कथेकाराची रीत ऐसी बरवी नव्हे गोविंदा. पोटभऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी, जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले, गरजोन अवघ्या बोलले, तुमच्या शेगावी अमोला आले, रत्न हे त्या सांभाळा, हे न शेगाव राहिले, पंढरपूर खचित झाले. चालते बोलते येथे आले साक्षात हे पांडुरंग. याची तरतूद ठेवावी, सेवा यांची करावी, यांची आज्ञा मानावी वेदवाक्यापरी हो, तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करून. अनायासे हे निधान जोडले ता दवडू नका. कीर्तन अवघे सांग झाले, लोक आपुल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले, चित्ती हर्ष माईना. आपुल्या सन्माननीय पित्यासी हकीकत कथिली प्रेमेसी, बाबा आपुल्या घरासी गजानन आणा हो. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकिले आणि प्रेमे ऐसे वदले, तूच येता घेऊन. पित्याची मिळाली संमती, बंकटलाल हर्षे अति, म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती, मजला सदनी आणावया. पुढे माणिक चौकांत चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला प्रत अस्तमानाचे समयाला. दीनपती अस्ता गेला, इकडे बोध सूर्य उदेला. माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने. गुराखी घेऊन धेनुस येऊ लागले ग्रामस, समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटले नंदसूत आला येथे साक्षात, वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करीती खरी, अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. पिताने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी, नमन साष्टांग केले चरणी, पाटावरी बैसविले आणि विनविले जोडून हात, काही भोजन करा येथ तुम्ही साक्षात पार्वतीकांत. प्रदोष वेळी आला ह्या शिव आराधन प्रदोषकाली घडले तो भाग्यशाली, ऐशी आहे एकिली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बिल्बपत्र तात्काळ भले, समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे गेलो बोलून, परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येथ, तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपासी घरांतून. त्यास करू कैसी तोड ऐसे संकट पडले जड.
जनसमुदाय प्रचंड जमला मोज पहावया. विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी, त्याच ठेवून तंबकांतरी पुढे ठेवू समर्थांच्या. ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती, भावे भेटतो उमापती ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यांचं घालीत नाही अन्न, शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी, आणून ठेविले समोरी तबक एक समर्थांच्या. पुऱ्या बादाम खारका केळी मोसंबीमुळे देखा, भाला प्रती लाविला बुक्का कंठी घातला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते, जे जे पडेल पात्रांते ते ते खाती भराभर. उदरी सुमारे 3 शेर अन्न साठविले साचार, तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाले दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थांसी घातले असे अतिहर्षी तो न थाट वर्णवे. घागरी सुमारे 100 उष्णोदकाच्या साचार, पाणी घालती नारी नर मन मानेल ऐशा रीती. कुणी शिकेकाई लाविती कुणी साबण घेऊन हाती, समर्थांचे घासीती पद कमळ आवडीने. कोणी दवना कोणी हिना कोणी चमेली तेल जाना, कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निज हस्ते. अंगराग नाना परी त्यांचे वर्णन कोण करी, बंकटलालाची या घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला पितांबरा तो नेसविला, अतिसन्माने बैसविला योग्य राजगादीवरी. भाली गंध केशरी गळ्यांत हार नाना परी, कोणी तुळशी मंजिरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर्थार्पणसाचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदया, ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तया दिनी सोमवार वार शिवाचा होता हो. अवघ्या मंडळीने आपुले मनोरथ ते पूर्ण केले, एक मात्र त्यातून उरले इच्छाराम शेटजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा, भक्त असे शंकराचा तसे ऐसे वाटले. आज आहे सोमवार मसी उपवास साचार, घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेत की. त्यांची पूजा अस्तमानी यथा सांग करोनी, करू पारणा ऐसी मनी इच्छा त्यांनी धरिली असे. तो झाला अस्तमान मावळलासे नारायण. इच्छारामे केले स्नान प्रदोष वेळा लक्ष्मी, पूजा साहित्य घेऊन साधू जेका गजानन त्यांचे केले पूजन परमप्रेमे करोनी. आणि विनंती केली वरी, झाले आहे दुपारी आपुले ते भोजन जरी परी आत्ता काही खावे. आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न, आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेत पुरला माझा मात्र राहिला, तो पाहिजे पूर्वीला तुम्ही कृपा करोनी. जन कुतूहल दृष्टीने पाहू लागले तया स्थानी. इच्छाराम तो घेऊनी नैवेद्य आला परातीत. आंबे मोहर तांदळाचा 2 मुदी भातसाचा, नानाविध पक्वान्नाचा थाट केला तयाने. जिलेबी राघवदास मोतीचूर करंजा अनारसे घिवर शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी. अगणित चटण्या कोशिंबिरी वाडगा दह्याची शेजारी तुपाची ती वाटी खरी ओदनाच्या सव्य भागा. चार मनुष्यांचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थांपुढे आणून ठेवला इच्छारामाने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी, खातो खातो अहर्निशी ऐसे बोलसी गणप्या, खा हे आता अवघे अन्न अघोऱ्या न करी अनमान. पाहो आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले अन्न अवघे पार केले पात्री न काही ठेविले मीठ लिंबू तेही पहा. आग्रहाचा प्रकार काय होता अखेर हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे. खनानून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती भली ऐसीच गोष्टी होती केली श्री रामदासाने एकदा. खिरीची झाली वासना रामदासाची अमना तिची खोड मोडण्या जाना आकंठ खीर प्याले की उलटी होता परत ती भक्षू लागले सद्गुरुनाथ. श्री रामदास स्वामी समर्थ वासनेने जिंकावया तैसे लोकाग्रहाला घालावयासी शीघ्र आळा. हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असून या. सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थ येथे केले लोकांलागी सुचविले. आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा केली साफसारी नेऊन बैसविले पहिल्या परी स्नान घालोनी महाराजा. नरनारी दर्शन घेती महाराजांची आनंदी वृत्ती. तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तिथे. आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर विठ्ठलाचा नामगजर करू लागले आवडीने. इकडे महाराजा आसनी होते ते वदले वदनी भजनाची अमिषानी गणगणगणात बोलते. हेच सर्वदा त्यांचे भजन करीती टिचक्या वाजवून. ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी ते ठाया. गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयंमेव ब्रह्म झाला नावरूपे कोठे त्याला. नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास असती भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही. त्या आनंदात न वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे. आषाढीसी पंढरपूर वा सिंहस्थी गोदातीर वा कुंभमेळ्यांसी साचार गर्दी होते हरिद्वारी. त्यापरी शेगावांत बंकटलालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार. गजबजले शेगाव नगर सदन राऊळ बंकटाचे. जो ब्रह्मापदा पोचला जात कोठून उरली त्याला. सूर्याची या प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्ययात्रा नवी येई समाराधना होती पाही. त्या ते वाणीता शेषही थकून जाईल निसंशय. तेथे माझा पाड कोण मी कीटका समान. अवघे वदे गजानन निमित्त करून माझे मुखा. समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी आठाया. अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरा मती नसे. कधी करावे मंगल स्नान कधी हळात जाऊन कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एकसाचा प्रकार वायूच्या गतीचा न ये ठरविता कोणासी.
चिलमीवरी प्रेमभारी ती लागे वरच्यावरी, नवती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्याया भाव ठेवा एकावया, आली पर्वणी साधावया वेळ करू नका हो. हे श्री गजानन चरित्र आदर्श होवो भाविकांप्रत, हेच विनवी जोडोन हात दास गणू ईशाते. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य द्वितीय अध्याय समाप्तः.